शिवाजी विद्यापीठातील मेसच्या दर्जाहीन जेवणाविरोधात शाहू सेनेनं विद्यार्थ्यांसह आंदोलन केलं. यापूर्वी सुद्धा विद्यापीठ प्रशासनाला मेसमधील जेवणाचा दर्जा योग्य नसल्याचं कळवलं होतं. विद्यापीठाच्या तंत्रज्ञान अधिविभागातील मेसमध्ये गेल्या तीन महिन्यांपासून अत्यंत निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात आहे. जेवणामध्ये साबणाचे तुकडे, किडे, आळ्या आढळणं असे गंभीर प्रकार घडले आहेत. तरीही सुधारणा होत नसल्यानं रविवारी शाहू सेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. रविवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास शिवाजी विद्यापीठातील तंत्रज्ञान अधिविभागाच्या मेससमोर विद्यार्थ्यांनी झुणका भाकर खाऊन आंदोलन केलं. शाहू सेनेच्या पुढाकारातून झालेल्या या आंदोलनातून विद्यार्थ्यांनी मेसमधील असुविधा आणि जेवणाच्या निकृष्ट दर्जाबद्दल तक्रारींचा पाढा वाचला. यापूर्वी वीस ऑगस्ट रोजी सुमारे चारशे विद्यार्थ्यांनी मेसमधील निकृष्ट जेवणाबद्दल कुलसचिवांकडे लेखी तक्रार दिली होती. मात्र मेसच्या जेवणात सुधारणा झालेली नाही. विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळ करणारा हा प्रकार असूनही विद्यापीठ प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही. शिवाय विद्यापीठ प्रशासनासमवेत झालेल्या बैठकीत जे तीन पर्याय देण्यात आले ते चुकीचे आणि अव्यवहार्य असल्याचा आरोप शाहू सेनेचे शुभम शिरहट्टी यांनी केला. शाहू सेनेच्या वतीनं विद्यापीठ प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊनही अन्नपदार्थांच्या दर्जामध्ये कसलीही सुधारणा झालेली नसल्यानं अखेर विद्यार्थ्यांसह झुणका भाकर आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागला.
शिवाजी विद्यापीठाच्या मेसमध्ये आळ्या किडे सापडले आणि जेवणामध्ये अनेक गोष्टी आढळल्याच्या नंतर या मेस संदर्भामध्ये कुलगुरूंनी कार्यवाही करावी अशी मागणी आम्ही पंधरा दिवसापूर्वी केली होती, पण प्रशासनानं कुठलीच कारवाई या संदर्भात केली नाही आणि केवळ डोळेझाक करण्याची भूमिका प्रशासनाने घेतली. त्यामुळं आम्ही विद्यापीठाच्या समोर भाजी भाकरी आंदोलन घेतलं आणि या आंदोलनातनं विद्यार्थ्यांनी सक्रिय सहभागी होऊन विद्यापीठ प्रशासनाचा निषेध नोंदवला. कुलगुरूंना आमची विनंती आहे की येत्या चार दिवसामध्ये संबंधित जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा कुलगुरूंच्या दालनामध्ये आम्ही हे भाजी भाकरी आंदोलन करणार आहे.
दर रविवारी संध्याकाळच्या जेवणात विद्यार्थ्यांना संपूर्ण जेवण न देता केवळ वरण भात देण्यात येतो. त्याचा निषेध करत विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी रविवारी रात्री झुणका भाकर खाऊन प्रशासनाचा निषेध नोंदवला. विद्यापीठ प्रशासनानं सर्व वसतिगृहांमध्ये मेसचं जेवण बंधनकारक करण्याचा एकतर्फी निर्णय घेतलाय. पण जेवणाचा दर्जा, स्वच्छता आणि सकस आहार याबाबत प्रशासन दुर्लक्ष करत असल्याची विद्यार्थ्यांची तक्रार आहे. शिवाय मेसमधील सर्वच अन्नपदार्थांचे दर सर्वाधिक असून विद्यार्थ्यांची आर्थिक लूट सुरू आहे. येत्या चार दिवसात याबद्दल सकारात्मक निर्णय झाला नाही तर कुलगुरू कार्यालयात झुणका भाकर आंदोलन करण्यात येईल असा इशारा शाहू सेनेनं दिला आहे. आंदोलनामध्ये करण कवठेकर, अजय शिंगे, विवेक पोर्लेकर, अभिषेक परकाळे, सिद्धांत गणगे, हर्षवर्धन पाटील, ओंकार कुंभार, शुभम जाधव, कुणाल पांढरे, ऋतुराज पाटील, सूरज पाटील, ओंकार येवले, विश्वास गोरे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.